SANGLI महापालिकेत कागदी फायलींना रामराम, आता सगळी मंजुरी ऑनलाईन. SANGLI महापालिकेच्या सर्व विभागांचे कामकाज आता पूर्णपणे ऑनलाईन होणार असून दिनांक 1 सप्टेंबरपासून सर्व फायली आयुक्तांकडे थेट ऑनलाईन मंजुरीसाठी जाणार आहेत. ई ऑफिस या आधुनिक प्रणालीतून हा उपक्रम राबवण्यात येत असल्याचे आयुक्त सत्यम गांधी यांनी पत्रकार बैठकीत सांगितले. या नव्या प्रणालीमुळे फायलींचा एका टेबलावरून दुसऱ्या टेबलावर होणारा त्रासदायक प्रवास थांबणार आहे. महापालिकेत आजवर कोणतीही परवानगी अथवा प्रशासकीय मंजुरी मिळवण्यासाठी फाईल हाती घेऊन कर्मचाऱ्यांना एका विभागातून दुसऱ्या विभागात जावं लागत असे. त्यामुळे वेळेचा मोठ्या प्रमाणात अपव्यय होत होता. तसेच पारदर्शकतेच्या अभावामुळे नागरिकांच्या तक्रारी वाढत होत्या. या पार्श्वभूमीवर ई ऑफिस ही संकल्पना महापालिकेने दिनांक 1 सप्टेंबरपासून अंमलात आणली आहे. याबाबत आयुक्त गांधी यांनी म्हटले की नवीन प्रणालीत फायली थेट संगणकावरून संबंधित अधिकाऱ्यांकडे पोहोचतील. मंजुरी किंवा आक्षेप नोंदवण्याची प्रक्रिया देखील ऑनलाईन होणार आहे. त्यामुळे कामकाजाला वेग येणार असून फाईल अडकण्याचे प्रकार टळतील. महापालिकेच्या कारभारात पारदर्शकता येतील. दिनांक 1 सप्टेंबरपासून फाईल प्रक्रियेचे सर्व काम ऑनलाईन केलं जाईल. या प्रणालीमधून टपाल, नस्ती मंजुरी आदेश, परिपत्रके डिजिटलमध्येच विभाग प्रमुखांमार्फत मान्यतेस सादर होतील. त्यावर स्वाक्षरी देखील डिजिटल असेल. फाईल, टपाल यांचा प्रवास ऑनलाईन समजेल. कोणत्या विभागाकडे किती फाईल किती दिवस प्रलंबित आहेत याचा अहवाल वरिष्ठांकडे प्राप्त होईल. त्यामुळे प्रलंबित फायलींचे प्रमाण कमी होऊन प्रशासकीय कामकाजामध्ये सुसूत्रता येणार आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.